हॅलो, celebrity kattaवर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. शंभरावं नाट्यसंमेलन आता पुण्यामध्ये अप्रतिम असं पार पडलेलं आहे. सरांचा शब्द आहे अप्रतिम. स- सर, कसं वाटतं की पुण्यामध्ये हा शंभरावं नाट्यसंमेलन पार पडतंय, शुभारंभ झालेला आहे आता?
आता माझं वाक्य तुम्ही घेतलं, अप्रतिम अप्रतिम एवढं सांगतो.
ओके, सो हे पाच महिने चालणार आहे आणि हे पहिल्यांदाच असं चालतंय पाच महिने. आणि किती महिने साधारण याची तयारी सुरू होती?
शेवटी काय, शंभरावं संमेलन, नाट्य संमेलन, त्याचं वैशिष्ट्य असायला पाहिजे. आणि पाच महिने चालतं हे फार चांगली गोष्ट आहे. अख्ख्या महाराष्ट्रभर हे चाललंच पाहिजे. ॲक्टिव्हिटीज चालतात ना, आणि प्रत्येक कलावंताचा चान्स घेतो, संधी मिळते काम करण्याची.
येस, बरोबर.
त्यामुळे कॉम्पिटिशन असेल, कुठलंही असेल, परफॉर्मन्स असेल, तर त्याला संधी मिळते ना कलावंतांना, त्यांना स्टेज मिळतं मुख्य म्हणजे. त्यामुळे छान कल्पना, खूप सुंदर कल्पना आहे.
पण शंभरावं आहे म्हटल्यानंतर नक्कीच काहीतरी खास असणार आहे. तर काय नक्की आम्हाला यावेळेला वैशिष्ट्य असं काय बघायला मिळणार आहे?
वैशिष्ट्य म्हणजे सामंत साहेबांनी आज भाषणामध्ये सांगितलं की वृद्धाश्रम, कलावंतांची हयगय होते ना, म्हणजे उतरत्या वयामध्ये कलावंतांना सपोर्ट नसतो आणि पेन्शन नाही त्यांच्याकडे.
करेक्ट,
मुख्य म्हणजे Gratuity नाही, काय पी पी एफ नाही आणि प्रॉव्हिडंट फंड नाही. त्यामुळे कलावंतांना इन्कम काहीच नसतं.
करेक्ट,
एक वय झालं पर्टिक्युलरली, जर साठवून ठेवलं तर ठीक आहे, पण साठवायला संधीच मिळाली नाही समजा, तर त्या माणसाला शेवटी काय होतं, त्याची फार हेळसांड होते. आणि अशा वेळेला वृद्धाश्रम हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्याला सपोर्ट करणं हे परिषदेचं काम आहे आणि परिषद करते ते आणि करेल नक्की.
बरोबर, नक्की. पण अ, आपण बघतो की बऱ्याच नाट्यगृहांमध्ये अ, दुरावस्था पण झालेली बघतो आपण, स्पेशली वॉशरूममध्ये वगैरे. वॉशरूम वगैरे नीट अ, नसतात. सो अशा वेळेला खूप स्पेशली महिलांना फार प्रॉब्लेम होतो अशा वेळेला. तर त्याबद्दल काही याच्यावरती बोलणं होणार आहे का?
कसं आहे, त्याविषयी बोलणं हे मला शक्य नाही, ते कोणतरी स्त्रीने बोललं पाहिजे तरच शक्य आहे. कारण मी काही वॉशरूममध्ये त्यांच्या त्यांच्या वॉशरूममध्ये मी जाऊ शकत नाही, मी जा फक्त माझ्या वॉशरूममध्ये जाऊ शकतो. किंवा फार तर लेडीज कोणीतरी रिप्रेझेंट केलं पाहिजे. हा विषय हा पुरुषांचा विषय नाही.
मगाशी प्रशांत सर म्हणाले की अ, पालकांनी इथून पुढे लहान मुलांना सुद्धा त्यांच्यासोबत अ, नाटकांना, हा, तर याबद्दल तुमचं काय?
हो, पुढची पिढी व्हायला पाहिजे ना प्रेक्षकांची. करेक्ट आहे तसं की पुढची पिढी खरंच तयार व्हायला पाहिजे ना. नाटक काय आहे, कसं बघायचं नाटक, हे पण कळलं पाहिजे लोकांना. लोकांना अजून कळत नाही. टेलिफोनचं बिल विक्रम गोखले सांगता सांगता गेले, पण म्हणजे अनेक वेळा सांगितलं त्यांनी, पण आजही बेल वाजतात. प्रेक्षकांना एवढं कळतंय की नाटक गंभीर नाटक असेल तर विनोद नाटक ठीक आहे, तुमची बेल वाजली, हसतात लोक, कळत नाही बेल वाजली. सिरियस नाटक कसले बेल वाजते तुमची, आणि ती कुठेतरी कॉर्नरला वाजते, ते योग्य नाही. प्रेक्षकांनी सुधारलं पाहिजे, स्वतःला सुधारलं पाहिजे.
आणि आपण एक इकडे बघतो की आजकाल बहुतेकच्या नाटकांना हाऊसफुलचे बोर्ड लागलेले असतात. तर खऱ्या अर्थाने नाटकाला सुगीचे दिवस आलेले आहेत असं म्हणायला काहीच हरकत नाहीये.
हो, चांगली गोष्ट आहे.
तर
सुगीचे दिवस आहेत, यायलाच पाहिजेत. आणि काय होतं, एक नाटक झालं ना, पन्नास जणांचं पोट भरतं, पन्नास जणांची घरं चालतं, व्हायलाच पाहिजे, चाललं पाहिजे.
बरोबर.
त्याशिवाय नाटकात प्रगती होणार नाही.
नवीन नवीन लेखक निर्माण होणार नाहीत, नवीन नवीन नाटकं येणार नाहीत, त्यामुळे मग हे व्हायलाच पाहिजे.
आता बरेच नाट्यप्रयोग आपल्याला बघायला मिळणार आहेत, सादर होणार आहेत, तर तुम्ही कुठलं नाटक बघायला जास्त उत्सुक आहात काय सांगाल?
मला खरं सांगायचं नाटकाविषयी माहीत नाही कुठलं नाटक होणार, मी अजून वाच पत्रिका वाचलेली नाही.
Okay, so thank you so much. आणि जाता जाता अजून एक विचारायचं की हे बऱ्याच ठिकाणी नाट्यसंमेलन होणार आहे, अगदी रत्नागिरीमध्ये सुद्धा होणार आहे, तर तुम्ही प्रत्येक नाट्यसंमेलन अटेंड करणार आहात?
जे जे मला शक्य आहे ते ते तुम्हीच आहे नक्कीच.
Yes, thank you so much sir.
Thank you.
Mohan Joshi सरांसोबतचा हा इंटरव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, आवडला असल्यास नसल्यास सुद्धा लाईक करा, सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. Thank you so much.